नितीन नबीन हे दोन हजार सहामध्ये पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर अनेक राज्यांमध्ये त्यांनी भाजपा प्रभारी आणि निरीक्षक म्हणून काम पाहिलंय. भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि राष्ट्रीय सरचिटणीस पद देखील त्यांनी भूषवलं आहे. बिहार सरकारमध्ये त्यांनी मंत्रिपदाचा कार्यभार सांभाळला होता. भारतातल्या उद्योग आणि गुंतवणूक क्षेत्रासाठी महाराष्ट्रच प्रवेशद्वार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. दावोस इथे आयोजित जागतिक आर्थिक परिषदेत ते काल बोलत होते. परिषदेमध्ये काल पहिल्याच दिवशी राज्य सरकारनं विविध कंपन्यांबरोबर विक्रमी साडे चौदा लाख कोटी रुपयांच्या गुंतवणूक करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. गेल्या वर्षी दावोस शिखर परिषदेतल्या राज्याच्या एकूण गुंतवणुकीइतकी गुंतवणूक यावर्षी पहिल्याच दिवशी झाली. या अंतर्गत स्वाक्षरी केलेल्या एकोणीस सामंजस्य करारांमुळे विविध क्षेत्रांमध्ये पंधरा लाखांपेक्षा अधिक रोजगाराच्या संधी निर्माण होण्याचा अंदाज आहे. हरित ऊर्जा, अन्न प्रक्रिया, पोलाद निर्मिती, माहिती तंत्रज्ञान, डेटा सेंटर्ससह ई व्ही ऑटोमोबाईल, जहाज बांधणी, डिजिटल इन्फ्रा अशा विविध क्षेत्रातली ही गुंतवणूक मुंबईसह राज्याच्या रत्नागिरी, पालघर, गडचिरोली, अहिल्यानगर या भागांमध्ये पोहोचणार असल्यामुळे तिथे उद्योगवाढीसह मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीला चालना मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, गुंतवणूक आणि सेवा विभागाच्या माध्यमातून यंदा विविध विभागांनी आणि विविध क्षेत्रातल्या उद्योगांच्या प्रतिनिधींसमवेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. महाराष्ट्रावरील उद्योग क्षेत्राचा गुंतवणूकदारांचा हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी आम्ही सदैव सज्ज आहोत. इथे होणाऱ्या करारांवरील पुढील कार्यवाहीबाबत वॉर रूमच्या माध्यमातून लक्ष ठेवण्यात येईल. उद्योजकांना आवश्यक सुविधा वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने मिळाव्यात याची काळजी घेतली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र हे अमर्याद संधींचं राज्य आहे. त्याबाबत आणि एम एम आर क्षेत्राच्या विकासासह तिसऱ्या मुंबईच्या निर्मितीसाठी महाराष्ट्र आर्थिक सल्लागार समितीनं आराखडा निश्चित करून दिलाय. या माध्यमातून व्यवसायाच्या आणि चांगल्या पगाराच्या रोजगार निर्मितीवर भर दिला जात असल्याचंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. त्याआधी दावोसमधल्या महाराष्ट्र पॅव्हेलियनचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. भविष्याचे वेध घेण्यासाठी सज्ज, विश्वासार्ह आणि दीर्घकाळचा भागीदार म्हणून महाराष्ट्र स्वागत करीत आहे. भारताच्या भविष्याचं पॉवर हाऊस म्हणून महाराष्ट्र जगाला, उद्योग विश्वाला साद घालतोय, अशी भावनाही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. आगामी दोन दिवसांत दावोसमध्ये A I, quantum computing, digital infrastructure याबरोबरच फिनटेक, लॉजिस्टिक्स अँड इन्फ्रास्ट्रक्चर तसंच जहाज बांधणी, ई व्ही, अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रातील आणखी काही उद्योग घटकांशीही गुंतवणुकीचे सामंजस्य करार होणार आहेत. त्यादृष्टीनं त्यांच्या प्रतिनिधींशी बोलणी, चर्चांच्या फेऱ्या सुरू करण्यात आल्या.
प्रकल्पांची वेळेत अंमलबजावणी हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असून महाराष्ट्र हे देशातलं सर्वात वेगानं प्रकल्प पूर्ण करणारं राज्य आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. दावोस इथे एका मुलाखतीदरम्यान ते बोलत होते. राज्य सरकार मुंबई, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये अधिक जोमानं काम करत आहे. शहरी पायाभूत सुविधा वाढवणं, वाहतूक कोंडी कमी करणं यासह मुंबई महानगर क्षेत्रात तिसरी मुंबई तयार करण्याची राज्याची महत्त्वाकांक्षा आहे. त्यासाठी आंतरराष्ट्रीय निधीचा शोध घेतला जातोय, असंही ते म्हणाले. राज्याकडे पुरेशी वीज आहे आणि आता आपण हरित ऊर्जेवर भर देतोय. ग्रीन डेटा सेंटर आणि कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे प्रत्येक उद्योगामध्ये क्रांती होईल आणि मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी काल दावोस इथे ओमानच्या उपपंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार अहमद अल साकरी यांची भेट घेतली. सौर, पवन आणि हरित हायड्रोजन ऊर्जा निर्मितीला प्रोत्साहन देण्याबरोबरच ऊर्जा साठवणुकीसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यातली क्षमता भारतानं सिद्ध केली आहे. या क्षेत्रात जागतिक गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करावी असं आवाहन भारत करत आहे, असं जोशी यांनी यावेळी सांगितलं. सौर मॉड्यूल आणि हरित हायड्रोजन यासारख्या नवीन क्षेत्रांमध्ये संयुक्त सहकार्य विकसित करायला भारताचं प्राधान्य असल्याचं त्यांनी सांगितलं. गोव्यातल्या दाबोलीम आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रवासी वाहतुकीसाठी पूर्वीप्रमाणेच कार्यरत राहील, अशी ग्वाही संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिली. राजनाथ सिंह यांच्या या ग्वाहीमुळे गोव्यातील नागरिक आणि पर्यटकांना दिलासा मिळालाय. या संदर्भात नवी दिल्लीमध्ये झालेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर राजनाथ सिंह यांनी याविषयी माहिती दिली. गोव्यात मोपा इथे नव्यानं सुरू झालेल्या मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावर सर्व विमान उड्डाणं स्थलांतरित केली जातील अशी चिंता दीर्घकाळापासून व्यक्त होत होती. मात्र दाबोलीम आंतरराष्ट्रीय विमानतळ पूर्वीच्याच क्षमतेनं कार्यरत राहील असा दिलासा गोवेकरांना आता मिळाला आहे. I am F म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या पतमानांकन संस्थेनं भारताच्या जी डी पी वाढीचा सुधारित अंदाज काल जाहीर केला. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी भारताच्या जी डी पी वाढीचा दर सात पूर्णांक तीन दशांश टक्के राहील असा अंदाज I am एफनं जाहीर केला आहे. यापूर्वी I am एफनं विकास दर सात टक्के राहील असा अंदाज वर्तवला होता. मात्र चालू आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत अपेक्षेपेक्षा चांगला परिणाम दिसून आल्यामुळे आणि चौथ्या तिमाहीत ही गती अधिक वाढल्यामुळे सुधारित अंदाज वर्तवण्यात आला. दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसमध्ये मात्र विकास दर कमी होऊन सहा पूर्णांक चार दशांश टक्क्यांपर्यंत राहण्याचा अंदाज वर्तवला गेलाय. देशात रब्बी पिकांच्या लागवडीच्या एकूण क्षेत्रामध्ये वाढ झाली असून ते सहाशे बावन्न लाख तेहतीस हजार हेक्टरवर पोहोचलंय. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं याबाबतची अधिकृत आकडेवारी जाहीर केली. लागवडीखालचं क्षेत्र वाढल्यामुळे पिकांचं उत्पादन वाढेल, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वृद्धी होऊन पर्यायानं महागाई आटोक्यात येण्यासाठी मदत होईल अशी अपेक्षा आहे. गव्हाच्या लागवडीच्या क्षेत्रात सहा लाख हेक्टरपेक्षा अधिक वाढ झाली असून उडीद, मसूर, हरभरा आणि मूग या डाळींच्या लागवडीच्या क्षेत्रफळातही लक्षणीय वाढ झाली आहे.
गेल्या वर्षीच्या तुलनेत ज्वारी, बाजरी, नाचणी तसंच मोहरीच्या क्षेत्रफळातही उल्लेखनीय वाढ झाली आहे. गेल्या वर्षी समाधानकारक पाऊस झाल्यामुळे लागवडीखालचं क्षेत्रफळ वाढल्याचं मंत्रालयानं म्हटलंय. याशिवाय सरकारनं वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस या विपणन हंगामासाठी रब्बी पिकांच्या किमान आधारभूत किमतींमध्ये वाढ करायचा निर्णय घेतल्याचा सकारात्मक परिणाम दिसून येतोय. राज्य उत्पादन शुल्क विभागानं कोल्हापूर जिल्ह्यात केलेल्या तस्कर विरोधी कारवाईत एकसष्ट लाखांपेक्षा अधिक किमतीचं मद्य जप्त करण्यात आलंय. महाराष्ट्राच्या ब्रँडचं लेबल वापरून अवैध मद्यविक्री आणि तस्करी करणारं रॅकेट यामुळे उघडकीस आलंय. या संदर्भात राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळालेल्या माहितीनुसार पथकानं कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यात सापळा रचून कारवाई केली. या दोषींवर महाराष्ट्र मद्यविक्री निषेध अधिनियमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी राज्य सरकारनं सुरू केलेल्या नदी जोड प्रकल्पाच्या पूर्णत्वासाठी केंद्र सरकारनं अर्थसहाय्य करावं अशी विनंती राज्याच्या वतीनं काल केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्याकडे करण्यात आली. राज्यातील सिंचन प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी नवी दिल्लीत काल सी आर पाटील यांच्या उपस्थितीत विशेष बैठक झाली. या बैठकीला जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री गिरीश महाजन, जलशक्ती विभागाचे केंद्रीय सचिव कांताराव, आयुक्त प्रवीण कुमार, विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, सचिव डॉक्टर संजय बेलसरे यांच्यासह राज्याच्या सर्व पाटबंधारे महामंडळाचे कार्यकारी संचालक आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सुरू असलेल्या कामांबाबत त्यांनी समाधानही व्यक्त केलं. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत राज्यातल्या एकोणतीस प्रकल्पांचा समावेश करण्यात आला असून यापैकी कृष्णा आणि गोदावरी प्रकल्पांतर्गत सुरू असलेल्या तेरा प्रकल्पांपैकी दहा प्रकल्प पूर्ण झाले असल्याची माहिती मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या बैठकीमध्ये दिली. पश्चिम बंगालमध्ये सुरू असलेल्या एस आय आर म्हणजेच मतदार यादी सखोल तपासणी आणि सुधारणा प्रक्रिया येत्या चौदा फेब्रुवारीपर्यंत पूर्ण होईल असा विश्वास राज्य निवडणूक आयोगानं व्यक्त केला आहे. पश्चिम बंगालच्या राज्य निवडणूक आयोगानं मुख्य निवडणूक आयोगाला यासंदर्भात साप्ताहिक अहवाल पाठवला असून त्यामध्ये फेर तपासणीविषयीच्या सर्व मुद्द्यांवरच्या सुनावणीबाबत तपशीलवार माहिती नमूद केली आहे. मतदार याद्या अचूक आणि सुरळीत असाव्यात तसंच राज्यात मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका व्हाव्यात या दृष्टीनं सर्व पातळ्यांवर प्रयत्न सुरू असल्याचं राज्य निवडणूक आयोगानं सांगितलं आहे. मेक इन इंडिया अभियानामुळे बुलेट ट्रेन प्रकल्पाला बळ मिळत आहे असं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाचं काम सातत्यानं प्रगतीपथावर असून ही प्रगती भारताच्या पहिल्या अतिजलद रेल्वे प्रणालीसाठी इलेक्ट्रिक ट्रॅक्शन सक्षम करण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे, ज्यामुळे जागतिक स्तरावर सिद्ध झालेल्या हाय स्पीड रेल्वे तंत्रज्ञानाचा अवलंब करताना देशांतर्गत उत्पादन क्षमतांना बळकटी मिळते असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन दोन्ही शहरां शहरांदरम्यानचा प्रवास अधिक वेगवान आणि सोयीस्कर करेल तसंच संपूर्ण मार्गावरील संचार संपर्कात सुधारणा करेल.
या प्रकल्पामुळे रोजगार निर्मिती आणि उत्पादन क्षेत्राला बळकटी मिळाल्यामुळे प्रवासी, स्थानिक अर्थव्यवस्था आणि भारतीय उद्योगाला याचा फायदा होण्याची अपेक्षा आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी बावन्न हजार तीनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या तीन लाखांपेक्षा अधिक एम एस एम ई म्हणजेच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या कर्ज अर्जांना मंजुरी दिली. गेल्या वर्षी एप्रिल ते डिसेंबर दरम्यान हे कर्ज अर्ज मंजूर करण्यात आले, अशी माहिती केंद्रीय वित्त मंत्रालयानं दिली आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी गेल्या वर्षी एम एस एम ईसाठी डिजिटल आधारित पतमूल्यांकन मॉडेल सुरू केलं. हे मॉडेल व्यवस्थेमध्ये उपलब्ध असलेल्या डिजिटल पद्धतीनं मिळवलेल्या आणि पडताळणीयोग्य डेटाचा वापर करून एम एस एम ईच्या कर्ज मूल्यांकनासाठी मदत करतं. या मॉडेलद्वारे के वाय सी प्रमाणीकरण, मोबाईल आणि ईमेल प ईमेल पडताळणी, जी एस टी डेटा विश्लेषण, बँक स्टेटमेंट विश्लेषण आणि I T R पडताळणी केली जाते. देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याला सुमारे दहा हजार विशेष पाहुणे आमंत्रित करण्यात आले आहेत, असं संरक्षण मंत्रालयानं म्हटलंय. आपापल्या क्षेत्रात लोकांचं उत्पन्न वाढवण्यासाठी रोजगार निर्मिती, संशोधन, स्टार्टअप्स, बचत गट अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्यांना निमंत्रित करण्यात आलं असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. देशबांधणीमधला त्यांचा सहभाग लक्षात घेऊन त्यांना हा सन्मान दिला जातोय. या विशेष पाहुण्यांमध्ये पॅरा ॲथलीट्स, तृतीयपंथी तसंच पंतप्रधान स्माईल योजनेअंतर्गत पुनर्वसन झालेल्या भिक्षेकऱ्यांनाही बोलवण्यात आलंय. नवी दिल्ली इथे होणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी मुंबईमधल्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर नीता वरटी यांना राष्ट्रपती भवनाकडून विशेष निमंत्रण मिळाले. डॉक्टर नीता वरटी या सुमारे तीस वर्षांपासून प्रसूतीशास्त्र आणि स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी सैन्य दलातल्या रुग्णांसाठी तसंच गतिमंद मुलांसाठी मोठं काम केलंय. भारतरत्न लता मंगेशकर यांच्यावरही त्या नेहमीच उपचार करत असत. राष्ट्रपतींच्या निमंत्रणामुळे आपण भारावून गेलो असल्याची भावना त्यांनी दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केली.
मला आठवतं, जेव्हा आम्ही मेडिकल डॉक्टर होण्याची जेव्हा आम्ही ओथ घेतो तेव्हा खूप इनोसंट असतो आणि त्यावेळेला आम्ही ठरवतो की देवा, सगळ्या लोकांसाठी काम करायचं, देशासाठी काम करायचं. मोठं होता होता ते थोडंसं कमी होऊ नये आणि प्रेरित प्रेरणा सतत येत राहावी, हे काम माझ्याने झालं आणि ह्याची मला माझ्या पेशंट्सकडूनच जास्त प्रेरणा मिळाली.
शेतकऱ्यांसह आदिवासींचे विविध प्रश्न सोडवण्याच्या मागणीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि किसान सभेच्या वतीनं काल चारोटीपासून काढलेला मोर्चा आता पालघर जिल्ह्यातल्या मनोर इथे पोहोचलाय. तिथून मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच करणार असून कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे.
प्रलंबित वनपट्टे धारकाच्या नावावर करावेत, स्मार्ट मीटरची सक्ती बंद करावी, जलजीवन मिशनची कामं त्वरित पूर्ण करावीत, पालघर जिल्ह्यात होऊ घातलेलं वाढवण बंदर आणि जिंदाल बंदर रद्द करावं यासारख्या विविध बारा मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. तब्बल सत्तर सत्तर किलोमीटरचा हा पायी मोर्चा आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे डहाणू विधानसभेचे आमदार विनोद निकोले, किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक ढवळे आणि शेतकरी नेते अजित नवले या मोर्चाचं नेतृत्व करतायत. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर वेळ प्रसंगी मुंबईकडे कूच करू असा इशारा अजित नवले यांनी दिला आहे. या मोर्चात मोठ्या संख्येनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ते हातात लाल झेंडे घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झालेत. नाशिकमध्ये स्वातंत्र्य सैनिक सुभाषचंद्र बोस यांची जयंती आणि प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून येत्या बावीस आणि तेवीस जानेवारी रोजी भारतीय हवाई दलाचा एअर शो आयोजित करण्यात आलाय अशी माहिती नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली. ते काल नाशिक इथे पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. या एअर शोमुळे नाशिकच्या पर्यटनाला चालना मिळावी हा देखील उद्देश असून नागरिकांनी मोठ्या संख्येनं इथे उपस्थित राहावं असं आवाहन प्रसाद यांनी केलंय. तरुणांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना वाढावी या हेतूनं भारतीय हवाई दल आणि नाशिक जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सूर्यकिरण एअर शोचं आयोजन करण्यात आलंय. या एअर शोमध्ये भारतीय हवाई दलाची नऊ विमानं सहभागी होणार असून कार्यक्रमासाठी तीस हजार प्रेक्षकांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. तसंच प्रशासनाकडून ठिकठिकाणी पार्किंग आणि पिण्याच्या पाण्याची सोय केली जाणार असून गर्दी नियंत्रणासाठी एन सी सी म्हणजेच राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांचीही मदत घेतली जाणार आहे असं प्रसाद यांनी यावेळी सांगितलं. भारतीय नौदलाचं प्रशिक्षण जहाज I N S Sudarshini आज लोकायन सव्वीस या दहा महिन्यांच्या आंतरमहासागरीय मोहिमेसाठी प्रस्थान करणार आहे. भारताचा समृद्ध सागरी वारसा आणि वसुधैव कुटुंबकमची संकल्पना महासागरांमध्ये प्रतिबिंबित करत हे जहाज तेरा देशांमधील अठरा परदेशी बंदरांना भेट देत बावीस हजार सागरी मैलांपेक्षा जास्त प्रवास करेल. या मोहिमेचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे I N S सुदर्शिनीचा फ्रान्समधील एस्केल आसेट आणि अमेरिकेतील न्यूयॉर्कमधील सेल टू फिफ्टी या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय भव्य जहाज कार्यक्रमांमधील सहभाग हा असेल. या दोन्ही कार्यक्रमांमध्ये I N S Sudarshini भारताचा गौरवशाली सागरी वारसा आणि सागरी परंपरा यांचं प्रतिनिधित्व करेल. या सागरी प्रवासादरम्यान भारतीय नौदल आणि भारतीय तटरक्षक दलाचे दोनशे पेक्षा अधिक प्रशिक्षणार्थी सखोल नौकानयन प्रशिक्षण घेणार असून लांब पल्ल्याचे सागरी नौकानयन तसंच समुद्रातल्या पारंपरिक खलाशी कौशल्याचाही अनुभव घेणार आहेत. युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेयन यांनी स्वित्झर्लंडमधील दावोस इथे काल अमेरिकन काँग्रेसच्या द्विपक्षीय शिष्टमंडळाची भेट घेतली आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी ग्रीनलँड ताब्यात देण्याच्या घेण्याच्या दिलेल्या धमक्यांबद्दल चर्चा केली. ग्रीनलँड आणि डेन्मार्कच्या सार्वभौमत्वाचा आदर करण्याची गरज असल्याचं सांगत ते जपण्याच्या मुद्द्यावर त्यांनी भर दिला.
ग्रीनलँड आणि आर्क्टिकशी संबंधित सुरक्षाविषयक चिंता दूर करण्यासाठी अमेरिका आणि नाटो यांनी परस्पर सामंजस्यानं सहकार्य करण्याचं आवाहन केलं. दरम्यान ग्रीनलँडची सुरक्षा महत्त्वाची आहे. अमेरिका त्या प्रयत्नात केंद्रस्थानी असेल आणि ब्रिटन नाटोद्वारे मित्र राष्ट्रांसोबत पूर्णपणे योगदान देण्यास तयार आहे, असं ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान युरोपियन युनियनच्या सदस्य देशांचे नेते येत्या बावीस तारखेला आपत्कालीन शिखर परिषद घेणार असून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या ग्रीनलँड अधिग्रहण करण्याच्या इशाऱ्यासंदर्भात यावेळी चर्चा होणार आहे. युरोपच्या आर्थिक हिताचं संरक्षण करण्यासाठी हा गट शक्य तितके प्रयत्न करणार असल्याचं युरोपियन कमिशनचे प्रवक्ते ओलोफ गिल यांनी सांगितलं. अफगाणिस्तानची राजधानी काबूलमधल्या एका चीनी रेस्टॉरंटमध्ये झालेल्या भीषण स्फोटात सात जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झालेत. मृतांमध्ये एका चीनी नागरिकाचा आणि सहा अफगाण नागरिकांचा समावेश आहे. हा स्फोट काबूलच्या शहर ए नाव या भागातल्या चीनी रेस्टॉरंटमध्ये झाला. हे रेस्टॉरंट एक अफगाण व्यक्ती आणि एका चीनी दाम्पत्याच्या मालकीचं होतं. तसंच हे ठिकाण चीनी मुस्लिमांमध्ये विशेष लोकप्रिय होतं. इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. साईट इंटेलिजन्स ग्रुपच्या माहितीनुसार हा एक आत्मघातकी हल्ला होता आणि यामध्ये प्रामुख्यानं चीनी नागरिकांना लक्ष्य करण्यात आलं होतं. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. केंद्र सरकारतर्फे आयोजित राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम निर्देशांकामध्ये कोल्हापूर जिल्ह्यानं पटकावला राज्यात प्रथम क्रमांक. बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी अंबाजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अचानक भेट देऊन घेतला रुग्णालयाचाही सखोल आढावा. जळगाव जिल्ह्यातल्या अनुभूती निवासी स्कूलमध्ये झालेल्या सतरा वर्षांखालील मुलींच्या राष्ट्रीय योगासन स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघानं पटकावलं सुवर्णपदक आणि विजेतेपदक. गडचिरोलीच्या आरमोरी नगर परिषदेच्या विषय समितींच्या सभापती पदासाठी पार पडलेल्या विशेष सभेत बहुमत असलेल्या भाजपच्या पाचही सभापतींची बिनविरोध निवड. जळगावच्या खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटी संचालित शैक्षणिक संस्थेतर्फे महिला नेतृत्व या विषयावरील विशेष कार्यशाळेचं करण्यात आलं आयोजन. चंद्रपूर जिल्ह्यातल्या देलनवाडी इथे शंकरपट आणि झाडीपट्टी या पारंपरिक नाटकांचे प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात झाले सादरीकरण. धुळे जिल्ह्यात मोहाडी पोलिसांनी मद्य तस्करांविरोधात केलेल्या कारवाईमध्ये एक कोटीपेक्षा जास्त किमतीचा मद्यसाठा केला गेला जप्त. आणि यवतमाळमधल्या वीरू वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्थेतर्फे भव्य मोफत वैद्यकीय रोगनिदान शिबिराचं करण्यात आलं आयोजन.
चांदीच्या दराची घोडदौड सुरूच असून अगदी कालच प्रस्थापित केलेला उच्चांक मोडत चांदीनं आज तीन लाख वीस हजार प्रति किलोचा नवा उच्चांक गाठलाय. सोन्यानंही दहा ग्रॅम मागे एक लाख अठ्ठेचाळीस हजारांचा नवा विक्रम प्रस्थापित केलाय. जागतिक पातळीवर भूराजकीय तणाव वाढल्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणून गुंतवणूकदारांनी सोनं चांदी आपलीशी केल्याचा हा परिणाम असल्याचं अर्थतज्ज्ञांचं मत आहे. इराण, व्हेनेझुएला आणि ग्रीनलँड या मुद्द्यावर संघर्षाचं वातावरण आहे. त्यातच अमेरिकेद्वारे लादलं जाणारं आयात शुल्क या साऱ्याचा जागतिक बाजारावर सातत्यानं प्रभाव पडतोय असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. क्रीडावृत्त. खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा दोन हजार सव्वीसचा पहिला टप्पा आजपासून लडाखमधल्या लेह इथे सुरू होतोय. या आवृत्तीत प्रशिक्षक आणि तांत्रिक अधिकाऱ्यांसह एक हजारपेक्षा अधिक पुरुष आणि महिला खेळाडू सहभागी होतील. या टप्प्यात बर्फावरील स्केटिंग आणि हॉकीमध्ये चारशे बहात्तर खेळाडू भाग घेतील. फिगर स्केटिंग या ऑलिम्पिक खेळाचा समावेश यंदा स्पर्धेत केल्यामुळे तो एक कुतूहलाचा विषय ठरेल. या हिवाळी स्पर्धांमध्ये खेळाडू आणि त्यांचा सहाय्यक कर्मचारी वर्ग यांना शून्याखालील तापमान आणि कमी ऑक्सिजन या उंच पर्वतीय हवामानातील आव्हानात्मक परिस्थितीचा सामना करत कामगिरी करावी लागणार आहे. हिवाळी स्पर्धांमुळे खेळाडूंना उत्कृष्ट कामगिरी करण्याची संधी मिळेल असं केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी म्हटलंय. भारतात आतापर्यंत खेळाडूंना मर्यादित प्रमाणात संधी मिळाल्यात, मात्र आता खेळांचा विस्तार अनेक प्रकारांमध्ये होत असल्यामुळे खेळाडूंनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. पुढच्या महिन्यात देशात खेलो इंडिया ट्रायबल गेम्स होणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. Bajaj Pune grand tour cycling स्पर्धेला काल पुण्यात दिमाखात सुरुवात झाली. या स्पर्धेच्या साडेसात किलोमीटरच्या प्रो लॉंग टप्प्यात मलेशियाच्या तेरेंगानू संघाचा सायकलपटू फर्गस ब्राउनिंग यानं अव्वल स्थान पटकावलं. अवघ्या आठ मिनिटं पाच सेकंदात हे अंतर कापून त्यानं स्पर्धेची पहिली मानाची येलो जर्सी आपल्या नावावर केली असून आज होणाऱ्या स्पर्धेच्या पहिल्या टप्प्यासाठी तो आघाडीच्या स्थानावरून सुरुवात करणार आहे. ऑस्ट्रेलियाच्या डायलन हॉपकिन्स यानं दुसरा तर एस्टोनियाचा आंद्रियास मिल्टियाडिस यानं तिसरा क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेत भारतीय सायकलपटूंनीही चांगलं प्रदर्शन केलं. भारतीय संघाचा हर्षवीर सिंग सेखो यानं आठ मिनिटं बेचाळीस सेकंद या वेळेसह शर्यत पूर्ण करत सर्वोत्कृष्ट भारतीय आणि तिसरा सर्वोत्कृष्ट आशियाई सायकलपटू होण्याचा मान मिळवला. तसंच भारताच्या विश्वजीत सिंग आणि नवीन जॉन यांनी अनुक्रमे पस्तीसावं आणि त्रेचाळीसावं स्थान मिळवलं. सर्बियाचा दिग्गज टेनिसपटू नोवाक जोकोविच यानं ऑस्ट्रेलिया ओपन टेनिस स्पर्धेमध्ये आपल्या मोहिमेची शानदार सुरुवात केली. जोकोविचनं पहिल्या फेरीच्या सामन्यात स्पेनच्या पेड्रो मार्टिनेजचा सहा तीन सहा दोन असा सहा तीन सहा दोन सहा दोन असा सरळ सेटमध्ये पराभव केला. हा विजय जोकोविचचा ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धेतील शंभरावा विजय आहे.
प्रसार भारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आलंय एक विश्वासार्ह व्यासपीठ पी बी शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथे उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि शंभर टक्के मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल पन्नास प्रकारांमधला आशय आणि तेरा भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या पी बी शब्दचा आधार. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. आगामी पंचवीस वर्ष भारतासाठी आणि भाजपासाठी महत्त्वाची. भाजपाचे नवनियुक्त अध्यक्ष नितीन नबीन यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताच्या निर्मितीला मिळेल गती, पंतप्रधानांचा विश्वास. भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नितीन नबीन यांची बिनविरोध निवड, युवा ऊर्जा आणि संघटनेचा दांडगा अनुभव. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथे आयोजित जागतिक आर्थिक परिषदेत पहिल्याच दिवशी राज्य सरकारचे विविध कंपन्यांबरोबर विक्रमी साडे चौदा लाख कोटी रुपयांचे गुंतवणूक करार. भारतातल्या उद्योग आणि गुंतवणूक क्षेत्रासाठी महाराष्ट्रच प्रवेशद्वार. राज्यात उद्योगवाढीसह मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीला चालना, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. जागतिक नाणेनिधीनं भारताच्या विकास दराच्या अंदाजात सुधारणा करत सात ऐवजी सात पूर्णांक तीन टक्के वाढीचा नवा अंदाज केला जाहीर. देशात रब्बी पिकांच्या लागवडीचा एकूण क्षेत्रात वाढ, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वृद्धी होऊन पर्यायानं महागाई आटोक्यात येण्यासाठी मदत होईल अशी अपेक्षा. मेक इन इंडिया अभियानामुळे बुलेट ट्रेन प्रकल्पाला बळ, रोजगार निर्मिती, उत्पादन क्षेत्राला बळकटीसह स्थानिक अर्थव्यवस्था आणि भारतीय उद्योगांना लाभ अपेक्षित, अश्विनी वैष्णव. सोन्या चांदीच्या दराची घोडदौड सुरूच, चांदीनं गाठला तीन लाख वीस हजार प्रति किलोचा नवा उच्चांक. आणि खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा दोन हजार सव्वीसला आजपासून लडाखमधल्या लेह इथे सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.